BJP lose deposit, reports the Tribune. The Tarn Taran Assembly by polls in Punjab. India-Canada ties on trade, critical minerals, investment, reports the Hindu. Mails apps used to plan Delhi blast, informs the Asian Age. Air India to unveil flagship premium lounge at IGI Airport, says the Hindu Business Line. And finally, Acts rules notified, digital privacy law kicks in finally, states the Economic Times. Digital privacy law a reality after 14 years, says Business Standard. And with that, it's back to you, Abhishek.
Thank you, Shagun. And now, before we end the bulletin, the headlines once again. Prime Minister Narendra Modi to take part in Janjatiya Gaurav Divas celebrations in Narmada district of Gujarat, marking 150th birth anniversary of legendary tribal leader Bhagwan Birsa Munda, to launch various development projects worth over 9,700 crore rupees. Prime Minister to also review progress of Mumbai-Ahmedabad bullet train project in Surat. Ruling National Democratic Alliance sweeps Bihar Assembly elections with massive mandate, winning 202 seats in 243 member house. Mahagathbandhan reduced to 35. Enumeration forms distributed to over 91% of voters in phase 2 of special intensive revision of electoral roll. In cricket, India to resume first innings at the overnight score of 37 for 1 against South Africa on day 2 of the opening test in Kolkata today. And in shooting, Isha Singh clinches bronze medal in the women's 25-meter pistol event at World Championship in Cairo. And with that, we end the morning news. Have a nice day.
आकाशवाणीचं हे पुणे केंद्र आहे. आमची यानंतरची उद्घोषणा लगेचच. आकाशवाणी पुणे केंद्र. सकाळचे 8:30 वाजलेत. आता ऐकूया मराठीतून राष्ट्रीय बातमीपत्र.
आकाशवाणी, माधुरी कुलकर्णी आपल्याला बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपाप्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला स्पष्ट बहुमत. बिहारची विकास यात्रा आता थांबणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. आदिवासी नेते भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त देशभरात त्यांना आदरांजली. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना 2024 या वर्षीचा महाराष्ट्र भूषण पुरस्कार प्रदान. आणि कोलकाता क्रिकेट कसोटीत भारतानं दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 159 धावात गुंडाळला. आता सविस्तर बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीत राष्ट्रीय लोकशाही आघाडीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. विधानसभेच्या 243 जागांपैकी 202 जागांवर रालोआचे उमेदवार विजयी झाले आहेत. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे 89 आणि संयुक्त जनता दलाचे 85 उमेदवार निवडून आले असून लोक जनशक्ती पक्षाला 19 जागांवर विजय मिळवला आहे.
विरोधी आघाडीतल्या राष्ट्रीय जनता दलाला केवळ 25 जागा जिंकता आल्या, तर काँग्रेस पक्षाला 6 जागांवर विजय मिळवता आला. बिहारची विकास यात्रा आता थांबणार नाही, अशी ग्वाही देत बिहारमधल्या यशाचा आनंद पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्यक्त केला. बिहार विधानसभा निवडणुकीतल्या विजयानंतर काल पंतप्रधानांनी नवी दिल्लीतल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना संबोधित केलं. बिहार निवडणुकीचा विजय हा बिहारमधल्या महिलांचा विजय आहे, असं ते म्हणाले. बिहारमधला विजय म्हणजे विकास केंद्रित आणि लोककल्याणकारी योजनांवर जनतेने दाखवलेला विश्वास असल्याचं भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी म्हटलं आहे. तर बिहारमधलं प्रत्येक मत हे भारताच्या सुरक्षिततेशी तडजोड करणाऱ्यांना जनतेनं दिलेलं उत्तर आहे, अशी प्रतिक्रिया केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी व्यक्त केली. दरम्यान या निवडणुकीतल्या पराभवाचं आम्ही विश्लेषण करू आणि लोकशाही वाचवण्याचा प्रयत्न करू, असं काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि लोकसभेतले विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी म्हटलं आहे. देशात 7 राज्यांमधल्या 8 विधानसभा मतदारसंघांमध्ये झालेल्या पोटनिवडणुकीत जम्मू काश्मीरमधल्या नागरोटा मतदारसंघात भाजपाच्या देवयानी राणा, तर बडगाममध्ये जम्मू काश्मीर पीपल्स डेमोक्रेटिक पार्टीचे आगा सईद मुंतझीर मेहदी विजयी झाले आहेत. काँग्रेसचे उमेदवार तेलंगणात जुबिली हिल्स आणि राजस्थानमधल्या अंता मतदारसंघात विजयी झाले आहेत. मिझोरममध्ये दाम्पा इथं मिझो नॅशनल फ्रंटचे डॉक्टर आर लाल थंगलियाना, तर पंजाबच्या तरणतारण मतदारसंघात आम आदमी पार्टीचे हरमीत सिंग संधू निवडून आले. झारखंडच्या घाटशिलामध्ये झारखंड मुक्ती मोर्चा उमेदवार सोमेशचंद्र सोरेन विजयी झाले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज गुजरात दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यात ते मुंबई अहमदाबाद जलदगती रेल्वे महामार्गाच्या प्रगतीचा आढावा घेणार असून सुरतमधल्या निर्माणाधीन बुलेट ट्रेन स्थानकाला भेट देणार आहेत. त्यानंतर ते नर्मदा जिल्ह्यातल्या देवमोगरा मंदिरात पूजा आणि दर्शन घेऊन देदियापाडा इथं धरती आबा भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमात सहभागी होतील. यावेळी त्यांच्या हस्ते 9,700 कोटी रुपयांहून अधिक निधीच्या विविध पायाभूत सुविधा आणि विकास प्रकल्पांचं उद्घाटन होणार आहे. आदिवासी न्याय महाअभियान आणि धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियानाअंतर्गत बांधलेल्या 1 लाख गृहप्रवेशाच्या कार्यक्रमात पंतप्रधान सहभागी होतील. आदिवासी नेते आणि स्वातंत्र्ययोद्धे भगवान बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस आज देशभरात जनजातीय गौरव दिवस म्हणून साजरा केला जात आहे. आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांचा गौरव सांगणारी संग्रहालयं आणि स्मारकं उभारण्यावर सरकारनं नेहमीच भर दिला आहे. या अंतर्गत 10 राज्यांमध्ये 11 संग्रहालय उभारण्याचा प्रस्ताव सरकारनं मंजूर केला असून यातील 3 संग्रहालयांचं उद्घाटन झालं आहे. आदिवासी स्वातंत्र्य सैनिकांची कहाणी सांगणारी आदिशौर्य ई बुक्स आणि अमर चित्रकथा ही कथा मालिका प्रकाशित करण्यात आली आहे.
विख्यात शिल्पकार राम सुतार यांनी घडवलेली शिल्प इतिहासाची साक्षीदार असून त्यातून अभिव्यक्त होणारा वारसा शेकडो वर्ष अबाधित राहील, अशा शब्दात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राम सुतार यांचा गौरव केला. सुतार यांना महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च नागरी सन्मान असणारा महाराष्ट्र भूषण पुरस्कार काल मुख्यमंत्र्यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. उत्तर प्रदेशात नोएडा इथं सुतार यांच्या निवासस्थानी झालेल्या या अनौपचारिक कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. राम सुतार यांनी आपल्या शिल्पांच्या माध्यमातून महाराष्ट्रासह देशाचा नावलौकिक जगभरात वाढवला आहे. त्यांच्यामुळे महाराष्ट्र भूषण पुरस्काराची उंची वाढली असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले. हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात. स्थलांतर आणि संबंधित सुविधा याबाबत भारत आणि युरोपीय संघांमध्ये झालेल्या समान धोरण कराराची अंमलबजावणी समाधानकारक असल्याचं भारत तसंच युरोपीय संघानं म्हटलं आहे. भारत युरोपीय संघ उच्चस्तरीय बैठकीत याबाबत चर्चा झाल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं सांगितलं. युरोपमधल्या कायदेशीर स्थलांतरासाठी भारतात एक कार्यालय सुरू करण्यावर यावेळी चर्चा झाली. व्यावसायिकांना युरोपमध्ये जाण्यास मदत करण्यासाठी एकात्मिक केंद्र स्थापन करण्याचा प्रस्ताव या बैठकीत भारतानं सादर केला. माहिती आणि दूरसंवाद क्षेत्रातल्या तंत्रज्ञानापासून याची सुरुवात केली जाईल. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदर्शी नेतृत्वामुळे पूर्वोत्तर भागात पर्यटनात लक्षणीय वाढ झाली असल्याचं प्रतिपादन आसामचे पर्यटन मंत्री रणजित कुमार दास यांनी केलं. गंगटोक जिल्ह्यातल्या पांगथांगमध्ये पूर्वोत्तर भागांसाठी 13व्या आंतरराष्ट्रीय पर्यटन मार्टचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. केंद्रीय पर्यटन मंत्रालय आणि सिक्कीम सरकारच्या पर्यटन आणि नागरी उड्डाण विभागाच्या सहकार्यानं उद्यापर्यंत हा उपक्रम सुरू राहणार आहे. यावेळी अरुणाचल प्रदेशचे मुख्यमंत्री पेमा खांडू, पर्यटन मंत्री पासंग दोर्जी सोना यांच्यासह पर्यटन मंत्रालयाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. ऑस्ट्रेलिया, जर्मनी, इटली, फ्रान्ससह 19 देशांचे 39 आंतरराष्ट्रीय पर्यटन भागधारक यामध्ये सहभागी झाले आहेत. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयाच्या वतीनं लखनौ विद्यापीठात दिव्य कला मेळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण राज्यमंत्री बनवारीलाल वर्मा यांच्या हस्ते 9 दिवस चालणाऱ्या या मेळ्याचं आज उद्घाटन होणार आहे. या मेळ्यात 18 राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमधले सुमारे 100 दिव्यांग कारागीर, कलाकार आणि उद्योजक आपली उत्पादनं आणि कौशल्य सादर करणार आहेत. तिबेटमध्ये काल संध्याकाळी 4.1 रिक्टर क्षमतेच्या भूकंपाची नोंद झाली. राष्ट्रीय भूकंप विज्ञान केंद्राच्या माहितीनुसार भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 6 वाजून 47 मिनिटांनी हा भूकंप झाला. भूकंपाची खोली 60 किलोमीटर होती. यापूर्वी 11 नोव्हेंबरला तिबेटमध्ये 3.8 क्षमतेचा भूकंप झाला होता.
इंडोनेशियामध्ये देशाच्या मध्य जावा प्रांतात काल झालेल्या भूस्खलनात 2 लोकांचा मृत्यू झाला असून 21 जण बेपत्ता आहेत. राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन संस्थेच्या प्रवक्त्या अब्दुल मुहारी यांनी सांगितलं की 23 लोकांना वाचवण्यात आलं असून बचाव यंत्रणा खचलेल्या भागापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे. प्रख्यात अभिनेत्री कामिनी कौशल यांचं काल मुंबईत वृद्धापकाळानं निधन झालं. त्या 98 वर्षांच्या होत्या. नीचानगर या 1946 मध्ये आलेल्या चित्रपटातून कौशल यांनी अभिनयाच्या कारकिर्दीला सुरुवात केली. 70 वर्ष त्यांनी विविधांगी भूमिकांद्वारे अभिनय क्षेत्रात आपला ठसा उमटवला. वयाच्या 95व्या वर्षी अभिनय केलेला त्यांचा लालसिंह चड्ढा हा त्यांच्या कारकिर्दीतला शेवटचा चित्रपट ठरला. इजिप्तमध्ये सुरू असलेल्या नेमबाजीच्या ISSF जागतिक अजिंक्यपद स्पर्धेत भारताच्या ईशा सिंगला महिलांच्या 25 मीटर पिस्तूल प्रकारात कांस्य पदक मिळालं. 3 सुवर्ण, 5 रौप्य आणि 4 कांस्य पदकांसह भारत पदक तालिकेत तिसऱ्या क्रमांकावर आहे. ढाका इथल्या आशियाई अजिंक्यपद तिरंदाजी स्पर्धेत रिकर्व्ह प्रकारात भारताला 2 वैयक्तिक सुवर्णपदकं मिळाली आहेत. कोलकाता इथं ईडन गार्डन मैदानावर कालपासून सुरू झालेल्या पहिल्या कसोटी क्रिकेट सामन्यात भारतानं दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 159 धावात गुंडाळला. पाहुण्या संघानं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजीचा निर्णय घेतला. काल खेळ थांबला तेव्हा भारताच्या पहिल्या डावात 1 बाद 37 धावा झाल्या होत्या. यशस्वी जयस्वाल 12 धावांवर बाद झाला, तर KL Rahul 13 आणि वॉशिंग्टन सुंदर 6 धावांवर खेळत आहेत. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीत भाजपाप्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला स्पष्ट बहुमत. बिहारची विकास यात्रा आता थांबणार नाही, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची ग्वाही. आदिवासी नेते भगवान बिरसा मुंडा यांच्या 150व्या जयंतीनिमित्त देशभरात त्यांना आदरांजली. ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना 2024 या वर्षीचा महाराष्ट्रभूषण पुरस्कार प्रदान. आणि कोलकाता क्रिकेट कसोटीत भारतानं दक्षिण आफ्रिकेचा पहिला डाव 159 धावात गुंडाळला. याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.
आमचा यानंतरचा समन्वित कार्यक्रम ऐकण्यासाठी जाऊया आमच्या आकाशवाणीच्या नागपूर केंद्राकडे.